तुम्ही कधी विचार केला आहे का की आपल्या भावनांचा, आपल्या विचारांचा, आपल्या आठवणींचा पाण्यासारख्या निर्जीव गोष्टीवरही काही परिणाम होऊ शकतो? होय, शब्दांमध्ये जादू असते आणि आपल्या भावनांचा, विचारांचा आणि आपल्या आठवणींचा पाण्यावर परिणाम होतो. आणि याचा शोध लावला आहे, म्हणजे शब्दांच्या या जादूचा शोध लावला आहे एक जपानी शास्त्रज्ञ, जपानी संशोधक Masaru Emoto यांनी. चला तर मग बघूया आजच्या व्हिडिओत शब्दांची जादू आणि पाण्याची रहस्य. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी मी प्रियंका, सर्टिफाईड HO'OPONOPONO आणि E F T healer, तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनल ऋतंभरा प्रज्ञामध्ये मनापासून स्वागत करते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करताना पहिले बघूया डॉक्टर Masaru Emoto हे कोण होते. तर डॉक्टर Masaru Emoto हे एक जापानी सायंटिस्ट म्हणजे संशोधक, त्याचसोबत ते एक उद्योजक होते आणि लेखकही होते. त्यांनी पाण्यावर प्रयोग केले, म्हणजेच पाण्याच्या क्रिस्टल्सवर, त्यांच्या स्फटिकांवर प्रयोग केला आणि काही विलक्षण गोष्टी संपूर्ण जगासमोर आल्या. त्या गोष्टी कुठल्या? तर त्यातनं असं समोर आलं की पाणी आपला आवाज ऐकू शकतंय, पाणी आपल्या भावनांना अनुभवू शकतंय आणि पाण्यात इतकी शक्ती आहे की ते आपलं आयुष्यही बदलू शकतंय किंवा आपल्या शरीरालाही बदलू शकतंय. इतके महान रहस्य समोर आले. तर Masaru Emoto यांनी केलेला हा पाण्याचा प्रयोग नेमका होता तरी काय, ते आपण आता बघूया. डॉक्टर Masaru Emoto यांनी पाण्याच्या काही बॉटल्स, कंटेनर्स असं तुम्ही म्हणू शकतात, काही याच्यात पाणी घेतलं आणि पाण्याच्या काही बॉटल्सवर किंवा काही ज्या कंटेनर्समध्ये पाणी होतं, मीन्स ग्लास वगैरे ह्याच्यात जे पाणी होतं त्यावर त्यांनी काही पाण्यावर, काही बॉटलवर एक पॉझिटिव्ह सकारात्मक शब्द लिहिले आणि त्या पाण्याकडे बघून ते उच्चारले आणि काही बॉटल्सवर नकारात्मक शब्द लिहिले आणि त्याकडे बघून ते उच्चारले. तर असं झालं की त्यांनी ज्या पाण्यावर सकारात्मक शब्द ज्या पाण्याला ते बोलले होते, जसं की मी तुझ्यावर प्रेम करतो, मी तुझी मी तुझी मनापासून आभारी आहे, कृतज्ञ आहे, मी खूप छान आहे, उत्साही आहे, या प्रकारचे काही सकारात्मक वाक्य ते पाण्याला बोलले किंवा मी भाग्यशाली आहे, मी आशीर्वादित आहे, या प्रकारचे काही सकारात्मक वाक्य ते पाण्याला बोलले आणि त्यातनं त्यांना जे त्यात ते जे पाणी होतं त्या पाण्याला त्यांनी फ्रीज केलं फ्रीझरमध्ये आणि नंतर ते फ्रीज झालेलं पाणी, जे गोठवलेलं पाणी होतं, ते त्यांनी सूक्ष्मदर्शकाखाली, मायक्रोस्कोप खाली बघितल्यानंतर त्या पाण्याचे जे क्रिस्टल, जे स्फटिक त्यांनी बघितले, जे सकारात्मक वाक्य बोललेले स्फटिक होते ते प्रचंड सुंदर होते, आकर्षक होते, विलक्षण होते. त्यानंतर त्यानंतर सेम प्रोसेस त्यांनी, सारखीच पद्धत त्यांनी दुसऱ्या पाण्यावर अवलंबली, पण त्या पाण्यावर त्या पाण्याला त्यांनी नकारात्मक शब्द चिटकवले, नकारात्मक भावना त्यांनी दिल्या, नकारात्मक वाक्य ते त्या पाण्यासोबत बोलले, जसं की तू मूर्ख आहे, तुला काहीच कळत नाही, तू दोषी आहेस, किंवा मग राग, क्रोध, लोभ अशी वेगवेगळी वा शब्द त्यांनी त्या पाण्यावर चिटकवली आणि त्या पाण्यासोबत म्हटली आणि ते पाणी त्यांनी फ्रीज केलं, गोठवलं आणि ते पुन्हा सूक्ष्मदर्शकाखाली बघितलं. त्यांना काय जाणवलं? त्या सूक्ष्मदर्शकाखाली त्यांना एकदम भयानक म्हणजे खूप खराब अशा त्या क्रिस्टल्सच्या आकृती त्यांना दिसल्या. त्या स्फटिकांची जी आकृती होत्या त्या खूपच खराब दिसल्या. त्यांना व्यवस्थित आकार नव्हता, व्यवस्थित त्या दिसत नव्हत्या. आणि यातनं त्यांना कळालं की पाण्यालाही मेमरी म्हणजे आठवणी असतात. काय वाटतं तुम्हाला? तुम्हाला ही पाण्याची जादू स्वतःच्या आयुष्यात अनुभवायला आवडेल ना? कारण आपल्या शरीरातच सत्तर टक्के पाणी असतं. विचार करा, आपल्या बोलण्याचा, शब्दांचा पाण्यावर इतका परिणाम होतो. तर आपल्या शरीरात जर सत्तर टक्के पाणी आहे तर आपण बोलत असलेल्या शब्दांचा, आपण विचार करत असलेल्या विचारांचा, आपण फील करत असलेल्या भावनांचा, आपण त्या भावनांचा आपल्या शरीरावर, आपल्या मनावर किती खोलवर परिणाम होत असेल. आणि काय वाटतं तुम्हाला, हा परिणाम खरंच चांगला होत असेल का? नाही ना? म्हणून जर तुम्हाला तुमचं आयुष्य खूप छान पद्धतीने बदलायचं असेल तर आजच पाण्याला सकारात्मक शब्द द्यायला सुरुवात करा आणि ही पाण्याची जादू स्वतःच्या आयुष्यात अनुभवायला सुरुवात करा. तुम्हाला हा अनुभव कसा घ्यायचा, पाण्याला कसं हील करायचं किंवा पाण्याला कसं सकारात्मक बोलायचं हे जाणून घ्यायला आवडणार असेल तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या माझ्या व्हॉट्सअप कम्युनिटी लिंकवरून माझ्या फ्री वर्कशॉप्सला जॉईन करू शकतात, अटेंड करू शकतायत.
आणि त्यात हे जाणून घेऊ शकताय की कसा पाण्याचा वापर करायचा. आणि ज्यांना स्वतःचं आयुष्य खूप छान पद्धतीने बदलायचं आहे आणि आजच डिसिजन घ्यायचं आहे की मला रोजच सकारात्मक वाक्य बोलून किंवा सकारात्मकता आयुष्यात आणून माझं आयुष्य बदलायचं आहे, तर ते माझ्या डी एम एच पी या प्रोग्रामचा या प्रोग्रामला आजच जॉईन करू शकताय. याची संपूर्ण माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरनं मिळेल. तिथे तुम्ही मेसेज करून या प्रोग्राम्सची पूर्ण माहिती घेऊ शकताय. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व सकारात्मक माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणी कुटुंबियांपर्यंत शेअर करा, पोहोचवा आणि आपल्या चॅनलला अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. I am sorry, please forgive me. Thank you. I love you.